सह्याद्रीचा ढाण्या वाघ आद्य क्रांतिकारी वीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त महानायक बिरसा मुंडा चौक, मोखाडा फाटा येथे त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, मोखाडा नगर पंचायत नगर अध्यक्ष अमोल पाटील, उपनगर अध्यक्ष तथा आदिवासी समाज संघर्ष समिती अध्यक्ष नवसू दिघा, माजी जिल्हा प्रमुख सदस्य दिलीप घाटे, राजेंद्र तुंबडे, संघर्ष समितीचे सरचिटणीस प्रदीप वारघडे, कार्याध्यक्ष मकरंद बाद्रे, युवा कार्यकर्ते अजय शेळकंदे, तसेच भाऊ वैजल किशोर भावरी, नितेश गोंदके, भूषण फाळके, हेमंत शिंगाडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरपंच प्रकाश भोंडवे, राजेंद्र निरगुडे, मनोहर नवले, नावळे गुरुजी, नगरसेवक जनार्दन गभाले, दीपेश कोल्हे, महिला कार्यकर्ता शीतल घाणे व कविता पाटील, पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन यांची उपस्थिती व सहकार्य लक्षणीय होते. या प्रसंगी वीर राघोजी भांगरे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन समाजाच्या विकासासाठी कार्य करण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.